मोटरसायकल चोर उपनगर पोलिसांच्या ताब्यात, 5 मोटरसायकल जप्त. नाशिक शहरातील वाहन चोरी करणारे आरोपींचा शोध घेऊन गुन्हे उघडकीस आणण्याबाबत वरिष्ठांकडून सूचना देण्यात आल्या होत्या. फिर्यादी शेहबाज सलीम सय्यद, वय 29 वर्ष, व्यवसाय खाजगी नोकरी, राहणार संचेरी बंगलो, मस्जिद समोर, विहितगाव, नाशिक रोड यांनी त्यांची मोटरसायकल क्रमांक MH 15 CF 4638 ही चेट्टीनाड सिमेंट कंपनीचे ऑफिस असलेल्या pride Jupiter apartment, Sanjay Gandhinagar, उपनगर, नाशिक येथे बिल्डिंगच्या पार्किंगमध्ये पार्क केलेली असता कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेली आहे, अशी तक्रार प्राप्त झाल्याने पोलीस अधिकाऱ्यांनी ताबडतोब घटनास्थळी भेट देऊन आरोपींचा शोध घेऊन अटक करण्याचे आदेश दिले. उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी उपनगर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाचे अधिकारी सचिन चौधरी व पथक यांना आरोपींचा शोध घेत गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेश केले. त्यानुसार CCTV कॅमेऱ्याच्या मदतीने मिळवलेल्या माहितीच्या आधारे आरोपी पवन रमेश पाटील, वय 29 वर्ष, राहणार स्टेट बँक समोर, मवानी मेस, दुसरा मजला, लेखानगर, नाशिक यास अटक केले. आरोपीला अटक करून कारवाई करण्यात आली. त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून एकूण 5 मोटारसायकल हस्तगत केले आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 मोनिका राऊत व नाशिक रोड विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस सचिन चौधरी गवळी, विनोद लखन, इमान शेख, जयंत शिंदे, गौरव गवळी, अनिल शिंदे, सूरज गवळी, संदेश रघवत, पंकज करपे, सौरव लोंढे, सुनील गायकवाड, सुनील वायकडे, सतीश मडवई आदींनी केले आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार विनोद लखन करत आहे. मुख्य संचालक रवींद्र जाधव, नाशिक रोड.